आज या ठिकाणी श्रीराम पायदिंडी सोहळ्या अ, सोहळा आळंदी ते पंढरपूर वारीमध्ये हे तमाम भाविक, मग त्यामध्ये कारभारी असतील, आपले दत्तू नाना असतील, राक्षे साहेब असतील, असे निघोट साहेब असतील, असे सगळे परिवार या ठिकाणी एकत्र आहे. ह्या परिवाराचं एक वैशिष्ट्य आहे का यांची दोस्ती आहे ना गेले सोळा वर्षे. आणि हे ना बघा इकडं वारी चालू आहे आणि हे इकडे त्यांचं एक वेगळं साम्राज्य आहे, पण त्यांचा आनंद वेगळा आहे. म्हणजे कसं ते आपलं त्यांचं काम करतात, मनसोक्त जीवन जगतात, परत येतात, वारीत सहभागी होतात, कीर्तन ऐकतात, परत येऊन त्यांच्या जागेवर बसतात. आणि त्यांचे ना बघा हे सगळे सहकारी आहेत एकदम आनंदाने बरं का. म्हणजे साहेब तसं एक वेगळा आदर्श घेण्यासारखं आहे.
आहे आहे.
आणि विशेष म्हणजे ना हे आमचे ना बाळू मामा आहे ना, हे बघा अहो, हे दिसतात ना, एकदम असं दारखोर व्यक्तिमत्व आहे का हो?
निघू. हा हा हा.
तर म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की एकदम हे आता हे आमचे आहे ना चोपदार होते, पण आता ह्यावेळी जरा थोडे दिल्ले पडलेत आहे ना.
नाही नाही, चांगलं आहे.
तर बाबा तुम्हाला कसं वाटतं वारीत येऊन?
एक नंबर.
म्हणजे काय बा भावना आहे वारीविषयी तुमची? बाबा इथं आल्यानंतर आनंद कसा मिळतो, किंवा तुम्ही परमार्थ कसा करता, किंवा इथं घरापासून लांब राहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
इथं खूप आनंद वाटतो.
अहो, आनंद सोडून दुसरं काहीच वाटत नाही का?
फुगडी बिगडी पारा सगळं व पताका घेऊन मजा येते.
हा, मग तेच. तुम्हाला कशात आवड आहे? भजनामध्ये आवड आहे का चोपदारामध्ये आवड आहे?
बाजनामध्ये बाजनामध्ये
भजनामध्ये. एखादा अभंग म्हणा ना.
म्हणू का?
हा म्हणा ना.
आवडे रूप गोजरे सवन पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे आयचा चतुर आहे तो मी पाय पांडुरंग लाचावले मन लागले जिगुडे पुरवाडी माई बापा.
बरं, धन्यवाद बाबा. तुम्हाला कसं वाटतं वारीमध्ये येऊन?
एक नंबर वाटतात चांगलं.
तुमचे अनुभव काय आहेत बाबा? नाही अनुभव नाही त्यांना, वारीमध्ये अनुभवच नाही आला.
नाही नाही, अनुभव अनुभव आलेला आहे, पण ते कसं त्यांनी आनंद वगैरे घेतलेला आहे,
त्यांना नाही बोल.
अरे तू बोल ना.
वारी समजलेली आहे, पण ते व्यक्त करता यायला पाहिजे
हा
एक
बाबांची.
आम्हाला नाही बोलणार नाही. ए बाबू या.
हा पाहुणं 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 बोला
तुम्ही
पाहुणं बोला
ना.
चांगलं बोलत आहे.
बोला पाहुणं.
हो बोला बोला, नाही
हा.
पाहुणं नवीनच वाटतात मला.
नाही,
नाही नाही,
नाही
हे
जुने आहेत का?
नाही, आपल्या पहिल्यापासून आहे.
दुसरं वर्ष आहे. दुसरं दुसरं वर्ष
असं आहे काय?
जुनं आहे, दुसरं वर्ष आहे.
आहे.
बसा बसा बोला.
बरं, आता महाराज दिंडी निघालेली आहे.
इथं वाचा.
हा एकच मिनिट, एकच मिनिट.
बरं बोला बोला पटापट.
काय, आम्ही पुण्यामध्ये नोकरीला आहे. बरेच वर्ष वारी करायचा विचार करत होतो, पण काय असते, कंपनीचे एक रूल असतं आणि त्यांच्या मोजक्या सुट्ट्या असतात, त्यामुळे वारी करता येत नाही. बरेच वर्ष वारी करण्याचा प्रयत्न केला, पण अं, आता पाठीमागच्या वर्षापासून मी माझे इतर सुट्ट्या कॅन्सल करून फक्त वारीसाठी सुट्टी घेतो.
त्यांच्या टाळ्याच्या गजरात स्वागत करा, कारण सुट्टी.